मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकालाला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि अशा वेळी बातम्या येत आहेत की जी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे साधारण 3 ते 5 टक्क्याच्या दरम्यान, तर ही नक्की कोणाचं टेन्शन वाढवणार आणि मग हीच नक्की कोणाचं टेन्शन वाढणार हे पुढील काही मिनिटात आपण समजून घेणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेचा प्रचार संपला, मतदान पार पडलं आणि आता प्रतीक्षा आहे ती निकालाची आणि त्यासाठी अवघे काही तास शिल्लक आहेत. आणि त्या दरम्यान मग जी मतदानाची टक्केवारी समोर आली त्यावरून बातम्या आल्या की टक्केवारी ही वाढलेली आहे, साधारण 2.5%, 3% ते 5-6 टक्क्यापर्यंत टक्केवारी वाढलेली आहे. आणि मग नक्की कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त, कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी, असं सर्व टक्केवारी ही बातम्यांमधून आपल्याला कळालेली आहे. आणि मग वृत्तवाहिन्यावाल्यांनी निष्कर्ष काढले की महिलांच्या खूप लांबलचक रांगा होत्या आणि मग लाडक्या बहिणींनी खूप भरभरून मतदान केलं आणि त्यामुळं मग महायुतीला खूपच चांगलं त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह वातावरण आहे आणि महाविकास आघाडीच्या विरोधात वातावरण आहे. मग काल जेव्हा मी त्या बातम्या ऐकल्या तेव्हा मग मी माझे सोर्सेस तपासायला सुरुवात केली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा अनेक जणांसोबत बोललो तेव्हा मग त्यामधील बऱ्यापैकी सत्यता ही इथं मांडत आहे. मला जे काही माहिती कळली तर ही जी वाढलेली टक्केवारी आहे हे पुरुषांची किती, स्त्रियांची किती, असं नक्की कसं काढता येऊ शकतं किंवा तशी आकडेवारी काही आलेली नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर महिलांचीच टक्केवारी वाढली असेल तर मग ती फक्त लाडक्या बहिणीसाठीच का वाढली असेल? मग महिलांवर अत्याचार होतात म्हणून सरकारच्या विरोधात देखील वाढलेली असू शकते, किंवा महाविकास आघाडीने जी महालक्ष्मी योजना आणली होती 3000 रुपये महिन्याची, तर त्यासाठी देखील वाढलेली असू शकते. म्हणजे निष्कर्ष काढायचा म्हणल्यानंतर काहीही निघू शकतो. परंतु मी जे काही फोन इकडं तिकडं संपर्क केला आणि त्यातून जी माहिती कळली तर ती माहिती खूप धक्कादायक आहे मित्रांनो, की जेव्हा मी मराठवाड्यात फोन केले तेव्हा मराठवाड्यात जे 46 मतदारसंघ आहेत तर या सर्व मतदारसंघांमध्ये जरांगे फॅक्टर किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे ती मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. आणि जर माझा जो बोलणं झालेलं आहे त्यामध्ये सत्यता निघाली तर त्यामुळं महायुतीचं टेन्शन वाढू शकतं आणि महाविकास आघाडीला लाभ होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मग आणखी काही 42 मतदारसंघ आहेत ज्यामध्ये मुस्लिम बहुल संख्या आहे.
आणि त्या मतदारसंघांमध्ये मग ते जे झालं ना, कटेंगे तो बटेंगे किंवा एक है तो सेफ है, असा जो प्रचार झाला, तर त्यामुळे मुस्लिम बहुल मतदारसंघांमध्ये मुस्लिम हे मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले आणि लोकसभेला जे 70-72% मतदान मुस्लिमांचं व्हायचं, तर ते आता यावेळी 78, 80, 82% इतकं वाढलेलं आहे. म्हणजे 42 मतदारसंघ असे आहेत की जिथं मुस्लिमांमुळे मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आहे. याचा निष्कर्ष जेव्हा काढायला घेऊ तेव्हा पुन्हा महायुतीचं टेन्शन वाढतंय आणि महाविकास आघाडीला कदाचित लाभ होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. मग अन्य 70 मतदारसंघामध्ये अशी परिस्थिती आहे की तिथे शेतकऱ्यांची मतदानाची टक्केवारी ही वाढलेली आहे, कारण त्या 70 मतदारसंघामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकरी हा खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि मग सोयाबीनचा हमी भाव कमी असणं किंवा त्याचे जे पडलेले भाव आहेत तर त्यामुळं चिडून जाऊन शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधात मतदान केलेलं असू शकतं किंवा जे महाविकास आघाडीकडून जाहीर केलं की निवडणूक निकालापर्यंत थांबा, आम्ही तुम्हाला 7,000 रुपये हमी भाव देऊ, मग त्यासाठी शेतकऱ्यांनी कदाचित जर जास्तीचं मतदान केलं असलं तर ते देखील पुन्हा महायुतीचं टेन्शन वाढतंय आणि महाविकास आघाडीला त्याचा लाभ होऊ शकतो. मग मुंबईमध्ये देखील थोडा टक्का हा मतदानाचा वाढलेला आहे आणि मग मुंबईचं जेव्हा पाहतो तेव्हा अदानीचं आक्रमण, त्यानंतर अदानी जे मुंबई गिळंकृत करू पाहत आहे तर त्यामुळे देखील मुंबईमधील मतदारांनी चिडून जाऊन सरकारच्या विरोधात मतदान केलेलं असू शकतं आणि मग त्याचा पुन्हा महायुतीला टेन्शन आणि महाविकास आघाडीला लाभ होऊ शकतो. म्हणजे जो काही मतांची टक्केवारी वाढलेली आहे तर सद्यस्थितीत तरी आपण अंदाज वर्तवत आहोत आणि माझ्या मते म्हणजे यापूर्वी 7 वेळा मतांची टक्केवारी वाढली होती तर त्यापैकी 4 वेळा सरकारला त्याचा फायदा झाला होता आणि 3 वेळा विरोधी पक्षाला त्याचा फायदा झाला होता. मग यावेळी जी टक्केवारी वाढली आहे माझ्या अंदाजे कदाचित सरकारला याचा तोटा होऊ शकतो आणि विरोधकांना म्हणजे महाविकास आघाडीला या वाढलेल्या टक्केवारीचा लाभ होऊ शकतो याची शक्यता जास्त आहे. आणि मग त्यामुळं उगाच अंदाज लावण्यात अर्थ नाही, महिलांच्या रांगा दाखवण्यात अर्थ नाही, लाडक्या बहिणींनीच मतदान केलं हे सांगण्यात देखील अर्थ नाही, महायुतीला लाभ आणि महाविकास आघाडीला तोटा असं सांगण्यात देखील अर्थ नाही. या वाढलेल्या टक्केवारीचे दोन्ही पैलू असू शकतात, सरकारलाही लाभ होऊ शकतो आणि महाविकास आघाडीलाही लाभ होऊ शकतो. काही तासांवर मतदान बाकी, मतमोजणी बाकी आहे, आपण निकालाची वाट पाहूया. माझी शक्यता आहे की महायुतीचं टेन्शन वाढलेलं असू शकतं आणि महाविकास आघाडीला या वाढलेल्या टक्केवारीचा लाभ होऊ शकतो. तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढं थांबतो. धन्यवाद.